नाही.
आकाशात गेले होय.
हा, नाही होत काय. मग होतो का एस्ट्रोनॉट?
गेलं तर गेलं म्हणून त्याला काय?
एस्ट्रोनॉट होतो का मग?
होतो की.
हा, चालतंय चालतंय. एस्ट्रोनॉट एक व्हायचं ना अजून.
करा म्हणले की ट्रकमध्ये.
चल चल, आलो की अगं, आलो ना मग. रविवारचा दिवस आहे आज, आलो की. हा. हम्म. हम्म. थांब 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 थांब. हा, चला चला चला. नमस्कार मित्रांनो, आरोही आणि माऊली या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज संडेचा दिवस, रविवार, आणि आरोहीला आणि माऊलीला शाळेला काय आहे?
सुट्टी.
सुट्टी.
पप्पा, उद्या रंगपंचमीचा दिवस आहे.
उद्या रंगपंचमीचा दिवस आहे का?
नाही, उद्या आहे ना मॅडम मला की मेहंदी आणायची आणि एका एका हातावर ह्या मम्मीकडून काढायची आणि कोरा हात ठेवायचा शाळेत काढायची.
तिकडं तिकडं बघून बोल. बर, मेहंदी आणायची का?
हा.
बर, चालतंय, आणू मग. हा? आणि ऐक ना, चांगली खजूर आणलेली आहे, एक नंबर, 150 रुपयाची बिगर बियाची चांगली खजूर आणलेली आहे खायला, बरं का?
हा.
तर तुला आवडती ना?
ना.
नाही आवडत. माऊली तुला आवडती का?
आवडते.
आवडते. चला मित्रांनो, ही खजूर आणलेली आहे आपण 150 रुपयाला. चांगली एक खजूर आहे आणि ही बिगर बियाची असल्यामुळं लहान लेकरांना खूप चांगली आहे. खाल्ली का रे? बघू. हे हे हे, एका ठिकाणी बसून खा जा. जा तिथं बस एका ठिकाणी तुझ्या तुझ्या जेव. बस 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 की.
मी गुडघ्यावर बसतोय.
बर ऐक की, तू मोठा झाल्यावर काय होणार आहे?
रेस्टॉरंटमध्ये मरून जातो.
नाही, कोण म्हणलंय? नाही. हम्म.
आकाशात गेले होय.
हा, नाही होत काय. मग होतो का एस्ट्रोनॉट?
गेलं तर गेलं म्हणून त्याला काय?
एस्ट्रोनॉट होतो का मग?
होतो की.
हा, चालतंय चालतंय. एस्ट्रोनॉट एक व्हायचं ना अजून.
करा म्हणले की ट्रकमध्ये बसतो का? मी म्हणलं आपण नको मला.
कशात बसतो का?
ट्रकमध्ये. मी म्हणलं आपण नको मला.
कशात कशात?
अहो, तुमच्या डोळे आंधळे झालेत का?
हा.
तुमच्या डोळे आंधळे झालेत?
हा, कशात बसतो?
आपण म्हणलं का ट्रकमध्ये बसतो का? मी म्हणलं आपण नाही बसत मी.
क्रॅपमध्ये?
ट्रकमध्ये.
ट्रक मध्ये वय.
मी म्हणलं आपण नाही बसत.
नाही बसत का? ट्रक आवडत नाही का तुला?
नाही आवडत, किन्न्या करून येत असते.
होय, इकडे बघ, इकडे बघ की माझ्याकडं. महिंद्रा थार घ्यायची का? घ्यायची ना महिंद्रा थार रॉक्स.
दाखवा बा कसा आलाय फोटो.
येत येत, फोटो नाही, व्हिडिओ बनवतोय.
ना तेव्हा तिचे ते दाबलेलं कुंदलं तेव्हा तिचं बेंड फुटलेलं. मग घातले आता तुम्ही असतो.
होय.
हा.
लय
तेल पण लावलं इथं.
जेल लावलं?
तेल.
तेल लावलं होय. बर बर बर.
तुम्हाला माहित नाही.
माहित नाही रे, माहित नाही. बर बर बर, चालते चालते. लोणचं नसतं खायचं. ओके, तुझ्यासाठी चांगली खजूर आणली, आंबट असतं लोणचं. हो हो, किती छान आहे बघ की, याच्यात बी सुद्धा नाही तो या खजुरीमध्ये. तुझ्यासाठी सेपरेट स्पेशल. दीदीला तर आवडत नाही, तुलाच फक्त. तर खा. खजूर खाल्लेली चांगली असती, खा खा की. का रे? तर मित्रांनो, रविवार सोडायचा आहे, रविवारचा दिवस आहे आणि हे वांग दिलेलं आहे. मला वांग काय जास्त आवडत नाही, परंतु मेथीची भाजी दिलेली आहे ती आवडेल. खजूर आहे. मित्रांनो, मी दरवाजा वाजवलेला आहे आणि आता आरोही आणि माऊली भैया कशी माझ्याकडे पळत येतात बघा की तुम्ही. चल चल लवकर, चल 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 पिल्लू, चल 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 चल. हा काय बघू, किती छान, वा किती छान, वा. ठीक आहे माझी, चल तू पण घे.
तुम्ही कुठल्या गाडीत बसून आला?
मी टू व्हीलर वर आलो पिल्लू.
कुठल्या?
अरे इथं दुकानात आलो, तुझ्या आजोबा बरोबर वाडीला गेलो, माल आणला दुकानचा थोडा, हा त्यांचं पैसे क्लिअर केलं फोनवर, फोन पे वर आलेलं. हा
ओ माऊली, मला मेहंदी का?
तू होमवर्क केला का नाही होमवर्क?
केला सगळा.
तू हे हे तू केला का नाही?
ह्यानं काहीच नाही केला, मस्ती करतो.
होय, बर चला.
बाबा, टीव्ही बघायची.
टीव्ही बघूया, चला.